आत्ता आपण बघितलं इतक्यातच की आज एक एअर इंडियाची AI-171 विमान ज्याचं क्रॅश झालेलं आहे, अहमदाबाद टू लंडन जाणारी विमान होती. टेक ऑफ घेतल्यानंतर लगेचच काही क्षणामध्ये पॉवर डाऊन झाला असावा किंवा काही कारण असावं, टेक्निकल ग्लिच असावं, त्याच्यामुळे अनफॉर्च्युनेटली विमानाचं क्रॅश झालेलं आहे. त्याच्यात 100 ते 230 लोक यात्री आणि 12 यात्री जे क्रू मेंबर्स होते, असे करून 242 लोक एकंदरीत विमानात होते हे लक्षात येत आहे. आणि बऱ्यापैकी लोकांचे आत्तापर्यंतचा आकडा असा आहे की 170 लोकांचा मृत्यू झाला आहे. माझी फक्त देवाशी हीच प्रार्थना आहे की जे वाचलेत त्यांचं लवकर रिकव्हरी व्हावं आणि ज्यांची अनफॉर्च्युनेटली ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना may their soul rest in eternal peace. कारण क्रॅशचं अजूनही काही सांगता येणार नाही, पण एक दोन तीन गोष्टी लक्षात येत आहेत की टेक्निकल काही गोष्ट टेक्निकल असू शकते, त्याच्यामुळे झालं असावं. बर्ड स्ट्राईक झाला असावं. टेक ऑफ घेताना जर पक्ष्यांचा स्ट्राईक झाला असेल आणि जर दोन्ही इंजिनला बर्ड स्ट्राईक झाला असेल तर दोन्ही इंजिनचं पॉवर डाऊन झालं तर जास्त पायलट खूप काही करू शकले नसतील त्यावेळेला. टेक ऑफ घेतल्यानंतर लगेचच पायलटनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता, एमर्जन्सी कॉल, आणि त्याचा रिस्पॉन्सही ATCने परत दिलेलं असं एकंदरीत लक्षात येत आहे. काही गोष्टी काही न्यूज चॅनलमध्ये येतं आहे किंवा कुठे गोष्टी लक्षात इन्फॉर्मेशन जी येते त्याच्यातनं असं लक्षात येतं आहे की एअर ट्रॅफिक कंट्रोलनी रिस्पॉन्स पण केला होता पायलटच्या मेडे कॉलला, पण पायलटला परत रिस्पॉन्ड त्यांना करायला वेळ मिळाला नसावा आणि तेवढ्यातच ती विमान क्रॅश झाली. काही गोष्टी मी बघतोय न्यूज चॅनलमध्ये वगैरे की काही लोक म्हणतात की फ्लॅप्सचा व्यवस्थित वापर केला नव्हता, एअरक्राफ्टचा टेक ऑफ घेताना स्टान्स व्यवस्थित नव्हता. हे सगळे गोष्टी आपल्याला aircraft accident investigation team जी आहे त्याच्यात ते लोक जे इन्व्हेस्टिगेशन करतील आणि त्याच्यातनं काय निष्पन्न होईल त्याच्यावरच आपल्याला नक्की कळेल की काय झालं असेल. पण एकंदरीत माझं असं ॲझम्पशन आहे, चुकीचं असू शकतं, पण जर टेक ऑफ घेताना एखाद वेळेस जर बर्ड स्ट्राईक झाला असेल आणि दोन्ही इंजिनला जर बर्ड्स पक्ष्या लागले असतील तर दोन्ही इंजिन डॅमेज झाले आणि त्याचं पॉवर डाऊन झालं तर आपल्या पायलटला टेक ऑफ घेताना एस्पेशली लंडन ते अहमदाबाद टू लंडनचे जे लांबचा प्रवास आहे त्या प्रवासाच्या वेळेला जेवढं इंधन घ्यावं लागतं विमानाला, जवळपास फुल असतं, वजन जेवढं असतं 230 प्लस 12 लोकांचं जे वजन असतं, त्यांचं लगेज, बॅगा, केटरिंग, बरंच काही असतं, खूप काही गोष्टी असतात. हे सगळं एकंदरीत घेतल्याला आमच्या प्रवासाची तयारी जी करून ते विमान निघाली होती, त्याच्या वजनामुळे एखाद वेळेस दोन्ही इंजिन जर पॉवर डाऊन झाले तर खूप काही कॅप्टनला किंवा फर्स्ट ऑफिसरला त्याच्यात काही करता येईल असं मला वाटत नाही आणि वेळ खूप कमी मिळाला त्यांना. टेक ऑफच्या वेळेला ऑलरेडी त्यांना पॉवर खूप जास्त लागतं आणि जर इंजिनचं पॉवर डाऊन झालं असेल तर ते एक कारण दिसू शकतं. नक्की काय आहे ते टीम्स जे आहेत, जे ऑफिशियल DGCAचे जे लोक आहेत तेच करू शकतील आणि तेच इन्फॉर्मेशन देतील. माझं फक्त विनंती ही आहे लोकांना की जे इन्फॉर्मेशन आपल्याला नक्की माहिती नाही की खरं आहे का खोटं आहे किंवा जस्ट फॉरवर्ड आहे किंवा जे ऑफिशियलकडनं आलेलं नसावं, ते उगाच फॉरवर्ड लोकांना करू नये. कारण ज्या लोकांनी मृत्यू पावला याच्यात त्यांचे फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स असतील, त्यांना चुकीची माहिती जायला नाही पाहिजे, जेणेकरून त्यांना अजूनही काही चुकीची माहिती मिळेल. आणि एवढंच फक्त ईश्वरची प्रार्थना करतो की जे वाचलेत त्यांना लवकर बरं करावे आणि ज्यांचे जे मृत्यू पावलेत त्यांना may their soul rest in eternal peace. Thank you.